दळण गातील ग सईबाई, जन्याबाई मात केली, मात केली ग केली, मात केली.
दळण घातील ग सईबाई, जन्याबाई मात केली, मात केली ग केली, मात केली.
जन्याबाई मात केली, मात केली ग केली, मात केली.
जन्याबाई मात केली, मात केली ग केली, मात केली.
चांगदेवाच्या भेटीला ग सईबाई, निर्जीव भिंत चालली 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 चालली.
चांगदेवाच्या भेटीला ग सईबाई, निर्जीव भित्त चालली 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 चालली.
निर्जीव भिंत चालली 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 चालली.
निर्जीव भिंत चालली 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 चालली.
सकाळी उठून ग सईबाई, गोट्या गाईच्या जावा बाई जावा ग जावा बाई जावा.
सकाळ उठून ग सईबाई, गोट्या गाईच्या जावा बाई जावा ग जावा बाई जावा.
गोट्या गाईच्या जावा बाई जावा ग जावा बाई जावा.
गोट्या गाईच्या जावा बाई जावा ग जावा बाई जावा.
रामय रायाच ग सईबाई, नाव पवित्र घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
रामय रायाच ग सईबाई, नाव पवित्र घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
नाव पवित्र घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
नाव पवित्र घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
सकाळी उठून ग सईबाई, जावा जात्याच्या पाळी बाई पाळी ग पाळी बाई पाळी.
सकाळ उठून ग सईबाई, जावा जात्याच्या पाळी बाई पाळी ग पाळी बाई पाळी.
जावा जात्याच्या पाळी बाई पाळी ग पाळी बाई पाळी.
जावा जात्याच्या पाळी बाई पाळी ग पाळी बाई पाळी.
जन्याबाई संग ग सईबाई, पांडुरंग दळंदळी बाई दळी ग दळी बाई दळी.
जन्याबाई संग ग सईबाई, पांडुरंग दळंदळी बाई दळी ग दळी बाई दळी.
पांडुरंग दळंदळी बाई दळी ग दळी बाई दळी.
पांडुरंग दळंदळी बाई दळी ग दळी बाई दळी.
सकाळी उठून ग सईबाई, लाव कपाळाला कुकू बाई कुकू ग कुकू बाई कुकू.
सकाळ उठून ग सईबाई, लावा कपाळाला कुकू बाई कुकू ग कुकू बाई कुकू.
लाव कपाळाला कुकू बाई कुकू ग कुकू बाई कुकू.
लावा कपाळाला कुकू बाई कुकू ग कुकू बाई कुकू.
कपाळाचं कुकू ग सईबाई, पाण्यामंदी पाहू नाही पाहू नाही ग नाही पाहू नाही.
कपाळीचा कुकू ग सईबाई, पाण्यामध्ये पाहू नाही पाहू नाही ग नाही पाहू नाही.
पाण्यामंदी पाहू नाही पाहू नाही ग नाही पाहू नाही.
पाण्यामध्ये पाहू नाही पाहू नाही ग नाही पाहू नाही.
लग्नाच्या जोड्याला ग सईबाई, नाव तुम्ही ठेवू नाही ठेवू नाही ग नाही ठेवू नाही.
लग्नाच्या जोड्याला ग सईबाई, नाव तुम्ही ठेवू नाही ठेवू नाही ग नाही ठेवू नाही.
नाव तुम्ही ठेवू नाही ठेवू नाही ग नाही ठेवू नाही.
नाव तुम्ही ठेवू नाही ठेवू नाही ग नाही ठेवू नाही.
सकाळी उठून ग सईबाई, सोडा नंदीचा कासरा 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 कासरा.
सकाळ उठून ग सईबाई, सोडा नंदीचा कासरा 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 कासरा.
सोडा नंदीचा कासरा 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 कासरा.
सोडा नंदीचा कासरा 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 कासरा.
जिला आहे सासरा ग सईबाई, तिच्या घराला सरा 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 सरा.
तिला आहे सासरा ग सईबाई, तिच्या घराला सरा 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 सरा.
तिच्या घराला सरा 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 सरा.
तिच्या घराला सरा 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 सरा.
ब्रह्मा विष्णू महेश ग सईबाई, संन्याशाच्या पोटी आले पोटी आले ग आले पोटी आले.
ब्रह्म विष्णू महेश ग सईबाई, संन्याशाच्या पोटी आले पोटी आले ग आले पोटी आले.
संन्याशाच्या पोटी आले पोटी आले ग आले पोटी आले.
पोटी संन्याशाच्या पोटी आले पोटी आले ग आले पोटी आले.
आयुर्वेदाचे उच्चार ग सईबाई, रेड्यामुखी बोलविले बोलविले गाईले बोलविले.
आयुर्वेदाचे उपचार ग सईबाई, रेड्याच्या मुखी आले, मुखी आले ग आले, मुखी आले.
रेड्यामुखी बोलविले, बोलविले गविले बोलविले.
रेड्या मुखी बोलविले, बोलविले गईले बोलविले.
रामय लक्ष्मण ग सईबाई, सुरक्षेचे दोन्ही मोती, दोन्ही मोती ग मोती, दोन्ही मोती.
राम लक्ष्मण ग सईबाई, सुरक्षीचे दोन्ही मोती बाई मोती ग मोती बाई मोती.
सुरक्षेचे दोन्ही मोती, दोन्ही मोती ग मोती, दोन्ही मोती.
सुरक्षीचे दोन्ही मोती, दोन्ही मोती ग मोती, दोन्ही मोती.
जन्मिले मारवती ग सईबाई, चैत्र पौर्णिमेच्या राती बाई राती ग राती बाई राती.
जन्मिले मारुती ग सईबाई, चैत्र पौर्णिमेच्या राती बाई राती ग राती बाई राती.
चैत्र पौर्णिमेच्या राती बाई राती ग राती बाई राती.
चैत्र पौर्णिमेच्या राती बाई राती ग राती बाई राती.
वाल्मिका तुझी माडी ग सईबाई, दुराना दूर कटली, दूर कटली रे कटली, दूर कटली.
वाल्मिका तुझी माडी ग सईबाई, दुराना दूर कटली, दूर कटली ग कटली, दूर कटली.
दुराना दूर कटली, दूर कटली ग कटली, दूर कटली.
दुराना दूर कटली, दूर कटली ग कटली, दूर कटली.
माझ्या या मारुतीला ग सईबाई, पवळ्यावानी त्याज किती, त्याज किती ग किती, त्याज किती.
माझ्या या मारुतीला ग सईबाई, पवळ्यावानी त्याज किती बाई किती ग किती बाई किती.
पवळ्यावानी त्याज किती बाई किती ग किती बाई किती.
पवळ्यावानी त्याज किती बाई किती ग किती बाई किती.
गणराया तुम्ही ग सईबाई, आले मंत्रणा घेऊनी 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 घेऊनी.
गणराया तुम्ही ग सईबाई, आले आमंत्रण घेऊनी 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 घेऊनी.
आले मंत्रणा घेऊनी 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 घेऊनी.
आले मंत्रण घेऊनी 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 घेऊनी.
पार्वती काय राया ग सईबाई, आले वीरन वऊनी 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 वऊनी.
मारुती काही राया ग सईबाई, आले वीरन वऊनी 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 वऊनी.
आले वीरन वऊनी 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 वऊनी.
आले वीरन वऊनी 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 वऊनी.
विठ्ठल रखुमाई ग सईबाई, रंग तुमचा सावळा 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 सावळा.
विठ्ठल रुक्मिणी ग सईबाई, रंग तुमचा सावळा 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 सावळा.
रंग तुमचा सावळा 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 सावळा.
रंग तुमचा सावळा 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 सावळा.
खंडेया रायाला ग सईबाई, रंग दिला तो पिवळा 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 पिवळा.
खंडेया रायाला ग सईबाई, रंग दिला तो पिवळा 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 पिवळा.
रंग दिला तो पिवळा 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 पिवळा.
रंग दिला तो पिवळा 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 पिवळा.
भैरवनाथ बाबा ग सईबाई, शशिराजाचा जावाई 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 जावाई.
भैरुनाथ बाबा ग सईबाई, शशिराजाचा जावाई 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 जावाई.
शशिराजाचा जावाई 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 जावाई.
शशिराजाचा जावाई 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 जावाई.
याला बस याला ग सईबाई, सोड नागाची टिवाई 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 टिवाई.
याला बसयाला ग सईबाई, सोड नागाची टिवई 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 टिवई.
सोड नागाची टिवाई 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 टिवाई.
सोडा नागाची टिवई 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 टिवई.
नाथ ये पंथात ग सईबाई, जलमिले नवनाथ नवनाथ गनाथ नवनाथ.
नाथ ये पंथात ग सईबाई, जलमले नवनाथ नवनाथ गनाथ नवनाथ.
जलमिले नवनाथ नवनाथ गनाथ नवनाथ.
जलमले नवनाथ नवनाथ गनाथ नवनाथ.
यांचे काही गुरु ग सईबाई, हाय तीन मुखी दत्त बाई दत्त ग दत्त बाई दत्त.
यांचे काही गुरु ग सईबाई, हाय तीन मुखी दत्त बाई दत्त ग दत्त बाई दत्त.
हाय तीन मुखी दत्त बाई दत्त ग दत्त बाई दत्त.
हाय तीन मुखी दत्त बाई दत्त ग दत्त बाई दत्त.
पडतो पाऊस ग सईबाई, मिरगादी रुयनीचा रुयनीचा गाईचा रुयनीचा.
पडतो पाऊस ग सईबाई, मिरगादी रोयनीचा रोयनीचा गईचा रोयनीचा.
मिरगादी रोयनीचा रोयनीचा गाईचा रोयनीचा.
मिरगादी रोयनीचा रोयनीचा गईचा रोयनीचा.
वसरी पाळणा ग सईबाई, भावादी बयनीचा बयनीचा गाईचा बयनीचा.
वसरी पाळणा ग सईबाई, भावांदी बयनीचा बयनीचा गईचा बयनीचा.
भावादी बयनीचा बयनीचा गाईचा बयनीचा.
भावांदी बयनीचा बयनीचा गईचा बयनीचा.
उगवला सूर्य ग सईबाई, जसा अग्नीचा भडका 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 भडका.
उगवला सूर्य ग सईबाई, जसा अग्नीचा भडका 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 भडका.
जसा अग्नीचा भडका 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 भडका.
जसा अग्नीचा भडका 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 भडका.
माळवया गेला ग सईबाई, चंद्राईचा लाडका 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 लाडका.
माळवया गेला ग सईबाई, चंद्राईचा लाडका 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 लाडका.
चंद्राईचा लाडका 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 लाडका.
चंद्राईचा लाडका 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 लाडका.
आमच्या दोघी बहिणींचं गाणं नक्की ऐका बरं का तुम्ही.